मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओचा विषय आहे आण्विक अपघात, धोका आणि सुरक्षितता. आण्विक अपघात हे गंभीर घटना आहे ज्यांचे पर्यावरण आणि मानवावर दीर्घकालीन परिणाम होतात. या व्हिडिओमध्ये आपण आण्विक अपघातांची कारणे, परिणाम आणि त्यांच्यापासून आपला बचाव कसा करता येईल याचा थोडक्यात अभ्यास करू. आण्विक अपघातांची कारणे तांत्रिक बिघाड, मानवी चूक आणि नैसर्गिक आपत्ती ह्या तीन वर्गामध्ये आपल्याला त्याची वर्गवारी करता येईल. अणुऊर्जा प्रकल्पातील उपकरणे किंवा यंत्रणा यामध्ये जर बिघाड झाला तर हे अपघात घडतात किंवा मग सुरक्षा प्रणालीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर हा अपघात होतो. ऑपरेटरची चुकीची कृती किंवा त्याचं दुर्लक्ष किंवा जो प्रोटोकॉल निश्चित करून दिला आहे त्याचं पालन करण्यामध्ये कुठं काही दिरंगाई झाली, काही चूक झाली तर या मानवी चुकीमुळे सुद्धा हे अपघात घडतात. भूकंप, सुनामी व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे आण्विक प्रकल्पावरील यंत्रणा बंद पडणे किंवा नष्ट होणे अशा गोष्टी घडून सुद्धा हे आण्विक अपघात होऊ शकतात. या आण्विक अपघातांचे परिणाम मानवी आरोग्यावर परिणाम होतात, पर्यावरणावर परिणाम होतात आणि पर्यायाने आर्थिक परिणाम सुद्धा या अपघातांचे होतात. रेडिएशनमुळे मानवाला कर्करोग होणे, त्वचारोग होणे आणि अनुवंशिक विकार सुद्धा या अपघातामुळे होऊ शकतात. त्वरित संपर्क आल्याबरोबर मृत्यू होतो आणि जे कोणी वाचतात त्यांना मात्र दीर्घकालीन आजार होऊ शकतात. पर्यावरणावर होणारे परिणाम म्हणजे माती, पाणी आणि हवेचे प्रदूषण होणे. वन्यजीव आणि सागरी सृष्टीवरही त्याचा दुष्परिणाम होतात. अपघाताच्या पुनर्बांधणीसाठी प्रचंड खर्च येतो आणि प्रभावित भागातील पुनर्वसन करण्यास सुद्धा प्रचंड खर्च खर्च येतो. म्हणजे आर्थिक परिणाम खूप मोठा या अपघाताचा होऊ शकतो. म्हणून अपघात होणार नाही याची दक्षता घेणेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग ही दक्षता आणि उपाययोजना यामध्ये काय करता येईल? मग सुरक्षिततेच्या ज्या काही पद्धती आहेत त्याला वरचेवर त्याच्यात सुधारणा करणे, दुरुस्ती करणे, मानवी त्रुटी होणार नाही त्याची काळजी घेणे, नैसर्गिक आपत्तीसाठी तयार असलं पाहिजे, त्याचं मॅनेजमेंट आपल्याला करता आलं पाहिजे. कचऱ्याचं याचे जे जो काही अपशिष्ट असतात या अपशिष्टांचं व्यवस्थापन सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. अणुऊर्जा प्रकल्पामध्ये अत्याधुनिक सुरक्षेच्या तंत्रज्ञानाचा वापर करावा, उपकरणांची नियमित देखभाल आणि तपासणी केली जावी.
कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण वेळोवेळी दिलं जावं, त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करावी. आपत्ती व्यवस्थापनाचे धडे त्यांना द्यावे, आपत्ती व्यवस्थापनाच्या सूचनांचं पालन करण्याची सवय त्यांना लावावी. भूकंपरोधक आणि जलरोधक अणुऊर्जा प्रकल्पांची उभारणी करावी, ज्यायोगे या प्रकल्पांना भूकंपाचा किंवा सुनामीसारख्या आपत्तीचा कुठलाही परिणाम होणार नाही त्यावर. आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षा कशी सुनिश्चित केली पाहिजे यासाठी आवश्यक यंत्रणा उभारावी. रेडिओधर्मी जो कचरा आहे, रेडिओ ॲक्टिव्ह अपशिष्ट, त्याची साठवणूक कशी करायची, त्याला कुठं नेऊन त्याची विल्हेवाट लावायची, या सगळ्या गोष्टींचं तांत्रिक ज्ञान नव्या नव्या तंत्रज्ञानाद्वारे ते विकसित करावं आणि सुरक्षित असं त्याची विल्हेवाट लावावी. चेर्नोबिलमध्ये एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हा अपघात घडलेला होता. त्याची काही छायाचित्र इथे तुम्हाला दिसतात. याचं कारण मानवी चूक आणि तांत्रिक दोष हे कारण होतं आणि याचा परिणाम खूप मोठा झाला. लाखो लोकांचं विस्थापन करावं लागलं. प्रचंड प्रमाणावर रेडिओधर्मी प्रदूषण त्या अपघातामधून निर्माण झालेलं होतं. आणखी एक दोन हजार अकरामध्ये फुकुशिमा येथे एक अपघात झालेला होता. याचं सुद्धा कारण नैसर्गिक आपत्ती हे होतं आणि सुरक्षा व्यवस्थामध्ये त्यामुळं त्या नैसर्गिक आपत्तीमुळं बिघाड झालेली होती. याचा परिणाम असा झाला की सागरी जीवसृष्टी आणि शेती याचं प्रचंड नुकसान झालं. अनेक देशातील अन्न सुरक्षेवर याचा परिणाम झाला. आपण काय करू शकतो? तर जागरूकता, सुरक्षितता आणि नियमन या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कोण कोण जागरूक असलं पाहिजे? जे सुरक्षा रक्षक आहेत ते जागरूक असले पाहिजे. सुरक्षा रक्षकांवरती प्रशिक्षण देणारी जे लोक आहेत ते जागरूक राहिले पाहिजे. सातत्याने त्यांच्यामध्ये जागरूकतेसाठीचे वेगवेगळे प्रशिक्षण कार्यक्रम घेतले पाहिजे. अणुऊर्जा प्रकल्पांच्या सुरक्षिततेसाठी काम करणाऱ्या लोकांनी सुरक्षितता सुनिश्चित केली पाहिजे. आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि नियमन ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. यामध्ये कुठल्याही त्रुटी राहणार नाहीत याची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा थोडक्यात बनवलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, कारण परीक्षेला जाता जाता हा व्हिडिओ आपण ऐकलात तर आपल्याला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर या संदर्भातील लिहिण्यासाठी या व्हिडिओचा उपयोग निश्चितच होईल. त्यामुळं आपण हा व्हिडिओ पहा, आपल्या मित्रांना पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.